मुंबई महानगरपालिकेचं उद्या अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहे. महापालिका निवडणुकीचं वर्ष असल्यानं यंदाचं बजेट हे इलेक्शन बजेट असणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यंदाच्या महापालिका बजेटवर फडणवीस आणि शिंदेंची छाप असणार असल्याची चर्चा सुरू आहे. तसंच रस्ते, आरोग्य, बेस्ट आणि पर्यावरण या बाबींवर बजेटमध्ये विशेष लक्ष दिलं जाण्याची शक्यता आहे. पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून कशा पद्धतीच्या अपेक्षा आहेत दोन हजार पंचवीसच्या बजेटमधून. कोस्टल रोडचा दहिसरपर्यंत विस्तार, मुंबईतील सर्व रस्त्यांचं काँक्रिटीकरण, गोरेगाव मुलुंड लिंक रोड, सांडपाणी प्रक्रिया केंद्र, नवीन आरोग्य सुविधा, शहर उपनगरातील मैदानं उद्यानांसह इतरही सुशोभीकरण, बेस्ट उपक्रमासाठी सुधारित कर, प्रदूषण नियंत्रणाच्या उपाययोजना, देवनार डम्पिंग ग्राउंड स्वच्छतेसाठी उपाययोजना, सुशोभीकरण प्रकल्प, स्वच्छ मुंबई योजना, दिव्यांगांसाठी नवीन योजना.